नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत चिकन थाळी. तर बघा, त्यासाठी इथे मी चिकन घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला हळद लावायचं, मीठ लावायचं, आलं लसूण पेस्ट लावायची, छान मिक्स करून घ्यायचं. कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे मिक्स चिकनला जे हळद मीठ लावून ठेवलं ते चिकन घालून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं चांगलं. आणि कुकरवरती आपल्याला ताट ठेवायचं, ताटावर पाणी ठेवायचं आणि छान आपल्याला लगेच प पाणी ओतायचं नाही, थोडा वेळ म्हणजे जे चिकनला जे पाणी सुटतं त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून चव छान लागते. आणि नंतर थोड्या वेळाने नंतर तुम्ही ते ताटातलं पाणी चिकनमध्ये ओतून चिकन शिजवून घेऊ शकता. आता मी तसंच केलेलं आहे इथे. तर आता बघा, मसाला करून घेऊयात वाटण त्याचं. तर जिरं, खोबरं, कोथिंबीर, लसूण हे सगळ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे, तर बघू शकता चिकन शिजलेलं आहे. आता ह्याच्यामधले आपल्याला मसाला थोडा टाकून अळणी पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण जी चिकनमध्ये टाकण्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर इथे बघा, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की घालून घ्यायचं कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आणि जे आपण वाटण बनवलं होतं मगाशी ते घालायचं. वाटणसुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं की घालायचे मसाले. तर इथे बघा, मी चिकन मसाला घातलेला आहे, तो <clears throat> थोडासा मटण मसाला घातला आहे आणि जी आपली घरगुती चटणी असते ती घातलेली आहे. थोडंसं पाणी टाकून छान आपल्याला हे मसाले तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. मसाला आपला तयार आहे. तर आता आपण ते चिकनमध्ये चिकनचे जे आहेत रस्सा त्याच्यामध्ये घालूया आणि छान एक चार ते पाच मिनटं आपल्याला ही रश्श्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे मी मटण साईडला काढून ठेवलेलं आहे सुकं मटण बनवण्यासाठी. याच्यामधले बघू शकता तुम्ही, ताटामध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि हे रस्सा आपला रेडी आहे. आता छान चार ते पाच मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं. आता बनवूया आपण सुकं चिकन. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचे जिरं, तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा, बारीक चिरलेला कांदा घालायचा, आलं लसूण पेस्ट घालायची, छान परतून घ्यायचं. घालायचं एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान परतला की त्याच्यामध्ये चिकन मसाला घालायचा, थोडीशी जी घरगुती चटणी असते ती थोडीशी घालायची आणि जे आपले जे सुकं चिकन आपण साईडला काढून ठेवलं होतं ते घालायचं. चिकन मिक्स करून घ्यायचं चा चांगलं, पूर्ण चिकनला मसाला लागला पाहिजे. आणि एक झाकण ठेवून चार ते पाच मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे. बघू शकता आपलं सुकं चिकनसुद्धा रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथं आपली चिकन थाळी रेडी आहे. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.